Nashik च्या शासकीय गेस्ट हाऊस येथे राजमाता जिजाऊ स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्ताने त्यांच्या प्रतिमेला महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वराज्य पक्षाची ताकद वाढवण्यासाठी स्वराज्य पक्षाचे महानगर प्रमुख रोशन खैरे यांनी महाराष्ट्र स्वराज्य भव्य प्रवेश सोहळा व आढावा बैठक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच स्वराज्य पक्षाचे उत्तर महाराष्ट्र सचिव ज्ञानेश्वर थोरात, Nashik जिल्ह्याचे संपर्क प्रमुख उमेश शिंदे, Nashik महिला जिल्हा प्रमुख रेखा जाधव, विद्यार्थी प्रमुख जिल्हा Nashik सागर पवार, युवा जिल्हा प्रमुख नितीन दातीर, युवा महानगर प्रमुख नितीन पाटील, महानगर प्रमुख सुधीर काळे, जिल्हा संघटक संदीप आवारे, हरीश कुंदे, रागिनी आहेर, महिला संघटक Nashik तालुका प्रमुख समाधान जाधव, विद्यार्थी महानगर प्रमुख सुधीर काळे, महानगर आघाडी तालुका प्रमुख नारायण बोराडे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सन्मान देऊन प्रवेश करण्यात आला. या प्रवेश सोहळा कार्यक्रम प्रसंगी विद्यार्थ्यांची मोठी गर्दी दिसून आली. यावेळी महानगर प्रमुख रोशन खैरे यांनी अधिक माहिती दिली. यावेळी ते बोलत होते.
स्वराज्य पक्षामध्ये विद्यार्थी, तरुण युवकांचा प्रवेश करण्यात आला आहे. त्यांचं स्वराज्य पक्षाच्या वतीने हार्दिक स्वागत. यानंतर स्वराज्याची घोडदौड ही अशीच मोठ्या प्रमाणात चालू राहील हे या ठिकाणी आम्ही सर्व वरिष्ठांच्या वतीने ग्वाही देतो. दोन शब्द सांगतो.
आज आज दिनांक बारा तारखेला Nashik शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात स्वराज्य पक्षामध्ये केला असून दोनशे दोनशे विद्यार्थ्यांनी स्वराज्य पक्षामध्ये प्रवेश केला असून स्वराज्य पक्षामध्ये प्रवेश केला असून आता स्वराज्य पक्षाची घोडदौड Nashik शहरामध्ये जिल्ह्यामध्ये थांबणार नाही. याच्यापेक्षा जास्त वेगाने याच्यापुढे प्रवेश चालू होतील. येत्या पंधरा दिवसामध्ये Nashik चे काही सत्ताधारी पक्षातले काही लोक येण्यासाठी इच्छुक असून ते आज काही कारणा काही कारणासाठी येऊ नाही शकले, पण पुढच्या प्रवेश संदर्भात त्यांचं आमची चर्चा चालू असून सत्ताधारी पक्षातले अनेक जण या पक्षामध्ये येण्याचे इच्छुक आहेत.
आज ज्यांनी प्रवेश केला.
अजून आम्ही पदांचं वाटप केलं नाही. त्याच्या कॅटेगरीनुसार आम्ही कॉलेजचे जे विद्यार्थी, तरुण विद्यार्थी, मुलं मुली आहेत त्यांना पदांचं वाटप करू. स्वराज्य वाढवण्यासाठी त्यांना सांगू स्वराज्य कशा प्रकारे वाढवायचं.
vedhnews साठी प्रतिनिधी Nashik.